पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट.
नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. गेल्या 5-6 महिन्यापासून या ठिकाणी सर्व साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यातील असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सबंध साखर कारखान्यांनी जे काही 13-14 महिने माझा शेतकरी कष्टकरी या ठिकाणी शेतामध्ये घामाचं पाणी करून या ठिकाणी ऊस पिकवलं. गेल्या 5-6 महिन्यापूर्वी सर्व साखर कारखान्यांनी तो ऊस शेतकऱ्यांकडनं तोडून स्वतःच्या कारखान्यावर गाळप करून त्याची साखर केली, त्याची विक्री जरी केली, तरी देखील अद्याप या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठल्याही प्रकारची बिलाची रक्कम, ऊस बिलाची रक्कम जमा केलेली नाही. तुम्ही विचार करा बांधवांनो की कुठलीही गोष्ट घ्या, त्या ठिकाणी एखाद्या दुकानात गेलं, साधं बिस्किटचा पुडा जरी घेतला तरी पण दुकानदार आधी पैसे मागतो. परंतु हा शेतकरी बांधव, माझा कष्टकरी बांधव गेल्या 5 ते 6 महिन्यापासून या ठिकाणी ऊसाच्या साठी, ऊस बिलासाठी या सर्व साखर कारखाने, त्यामध्ये सिद्धेश्वर असेल, लोकमंगल असेल, सिद्धनाथ असेल, जकराया असेल, या सर्व साखर कारखान्यांनी या काटे मारून शेतकऱ्याचा ऊस घेऊन देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या बिलाची रक्कम जमा झाली नाही. माझी आपल्या माध्यमातून या साखर कारखाने असतील, साखर आयुक्त असतील, यांना विनंती आहे की त्वरित त्यांनी आदेश करावे आणि यांचे जे काही साखरेचे परवाने आहेत, गाळप परवाने त्वरित रद्द करावे. त्याचबरोबर ऊस बिलाची रक्कम ही शेतकरी खात्यामध्ये व्याजासह जमा करावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये खरोखरच या ठिकाणी कृषीप्रधान देश, भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या शेतकऱ्यांचे पिळवणूक करण्याचं, शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक या ठिकाणी त्यांना आर्थिक संकटामध्ये ढकलण्याचं काम या ठिकाणी या साखर कारखानदार त्याचबरोबर प्रशासन करत आहे, असा आमचा आरोप आहे. आणि नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी साखर कारखान्यांच्या प्रसंगी गाड्या अडवून त्याचबरोबर साखर आयुक्तांची देखील गाडी फोडायला या ठिकाणी संघर्ष सेना असेल, त्याचबरोबर माझे शेतकरी बांधव असेल, हे मागं पुढे बघणार नाही. आणि त्वरित या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो संताप बघायचा नसेल तर नक्कीच शासनाने आदेश करून व्याजासह त्यांची रक्कम शेतकरी खात्यामध्ये जमा करावी, ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये संघर्ष सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा आपल्या माध्यमातून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.